30 वर्षांनंतर जालन्याचे नाटक अंतिम फेरीत, नाट्यांकुर व उत्कर्ष थिएटरने रचला इतिहास. महाराष्ट्र शासनाच्या वतीने आयोजित 63व्या हौशी राज्य नाट्य स्पर्धेमध्ये जालना येथील नाट्यांकुर व उत्कर्ष थिएटरने इतिहास रचला असून तब्बल 30 वर्षांनंतर जालन्याचे नाटक अंतिम फेरीमध्ये दाखल झाले, अशी माहिती नाट्य कलावंत विनोद जैतमहाल यांनी सोमवार दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता दिली. यंदाच्या स्पर्धेमध्ये उत्कर्ष थिएटरने सतीश लिंगडे लिखित व सुमित शर्मा दिग्दर्शित घोळमटण हे दोन अंकी नाटक छत्रपती संभाजीनगर केंद्रावर सादर केले होते. या नाटकाने द्वितीय क्रमांक पटकावला असून अंतिम फेरीसाठी ते पात्र ठरले. तसेच या नाटकासाठी सुमित शर्मा यांना दिग्दर्शनाचे द्वितीय पारितोषिक, रंगभूषेसाठी वर्षा राणी कोळवले यांना प्रथम पारितोषिक आणि सतीश लिंगडे यांना अभिनयाचे गुणवत्ता प्रमाणपत्र घोषित झाले. घोळमटण या नाटकामध्ये सतीश लिंगडे, सुमित शर्मा, रेखा चव्हाण, तेजस्विनी वाघमारे, प्रेरणा सराफ, सुंदर कुंवर पुरिया, सुनील शर्मा, पवन खांदे, सुनील गव्हाणे, विनोद जैतमहाल, सानवी संबरकर, सुकृती काकडे, नीती राठोड, गणेश लोखंडे, कपिल रोडगे, ज्ञानेश्वर मळसने, कल्याणी चन्ने, बालकलावंत अथांग लिंगडे, मंथन लिंगडे, आद्या विजय चव्हाण, नीती विजय चव्हाण, प्रांजल निलेश सपकाळ यांनी भूमिका साकारल्यात. तर नेपथ्य संजय भिंगारे, मुकुंद दुसे, संगीत निलेश सपकाळ, आनंद घुले, ओंकार सुलाखे, गायन सोएब शेख, गीतरचना विनोद जैतमहाल, रंगभूषा व वेशभूषा वर्षाराणी कोळवले, प्रकाश योजना संतोष गौतम यांची होती. सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं सर्व विजेत्यांचं अभिनंदन करण्यात आलंय.
माय, बोकड मुतलं माझ्या अंगीवर.
ए रुक्माई, बसा आतमध्ये बसा.
माय, बोकड मुतलं माझ्या अंगीवर.
माय
माय, इथं घालायला बी जागा नाही.
बाप्पा, चुकून जाईन हा पैसे खाली. माय, कोकणाचं तर लईच वास यायलाय गं माय.
काय काय घ्या, झालं जावई घेऊन या.
हो, जावई बापू.
या बारची आलो मी. पुढच्या वेळेस येणार नाही सफारी.
हा, गप्पा बाबा तुम्ही आता.